सुरुवातीलाच बातमी मुंबईतून. नोटबंदी विरोधात काँग्रेसकडून देशभरात मोर्चा काढण्यात येतोय. कालपासून या मोर्चाला सुरुवात झाली. आज मुंबईत काँग्रेसकडून नोटबंदीच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात येतोय. सरकारने पन्नास दिवस मागितले होते, मात्र नोटबंदीला साठ दिवस उलटूनही जनतेच्या समस्या काही सुटलेल्या नाहीयेत. त्यामुळे सरकारची नोटबंदी ही सपशेल अपयशी ठरली आहे. याबाबत भाजपने जनतेची माफी मागावी अशी मागणी काँग्रेसकडून देशभरात केली जाते. नोटबंदी विरोधात काँग्रेसकडून देशभरात मोर्चा काढला जातोय. कालपासून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आजही मुंबईत काँग्रेसकडून नोटबंदीच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात येतोय. सरकारने पन्नास दिवस मागितले होते, मात्र नोटबंदीला साठ दिवस उलटले तरीही सर्वसामान्य जनतेच्या समस्या काही सुटलेल्या नाहीयेत. याचा निषेध करत मुंबईत काँग्रेसकडून नोटबंदीच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात येतोय. ज्यांनी नोटबंदी लादली त्यांची वोटबंदी करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीत जनतेने भाजपला नोटबंदीच्या विरोधात उत्तर द्यावं असं आवाहन मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी या आंदोलनातून केलंय. याचवेळी त्यांच्याशी बातचीत केली आहे आमची रिपोर्टर सोनाली शिंदेने.
नोटबंदीच्या विरोधामध्ये काँग्रेसकडून मुंबईत भव्य अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. आपल्यासोबत काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष संजय निरुपम आहेत. सर, आज या मोर्चातून काय मेसेज देऊ इच्छिता?
नोटबंदीमुळे संपूर्ण देशात लोकांना त्रास होत आहे. पंतप्रधानांनी फक्त पन्नास दिवस मागितला होता, आज साठ दिवस आता होत आहे. अजूनपर्यंत लोकांना सोय सुविधा भेटत नाही. लोक स्वतःचा पैसा बँकेकडून ते काढू शकत नाही. या लोकांवर अन्याय आहे. बेकारी वाढत आहे, उद्योगधंदा चौपट झालेले आहेत, अर्थव्यवस्था एकदम बर्बाद झालेली आहे. अशी परिस्थितीत पंतप्रधानाची आमची अशी मागणी आहे की सर्वप्रथम ज्या पैसे तुम्ही नष्ट केला त्या पैसा रिप्लेस करण्यासाठी नवीन करन्सी आणा. सगळ्यांना असा अनुमती द्या की ते स्वतःचा पैसा काढू शकतात. तिसरा, जे लोक मरण पावलेत त्यांचा तुम्ही मुआवजा द्या आणि अखेरच्या तुम्ही संपूर्ण देशाला त्रास दिला यासाठी लोकांची माफी मागा, अशी आमची मागणी आहे.
तर निवडणुका ज्या निवडणुका झाल्या ग्रामीण भागामध्ये त्यामध्ये मतदान करताना लोकांनी नोटबंदीचा तितकासा विचार केला नाही किंवा मोदींवर तितकेसे नाराज दिसत नाही. मुंबई महापालिकेमध्ये लोक याचं उत्तर आपल्या मतदानातून देतील का?
मुंबई महानगरपालिकाच्या निवडणुकी आता अगला पुढच्या महिन्या आहे आणि मी लोकांना असं निवेदन करन करणार की ज्यांनी नोटबंदी लादला लोकांवर त्यांच्यावर तुम्ही वोटबंदी टाका आणि त्यांना एकही वोट देऊ नका आणि त्यांना तुम्ही पाळा, असा माझा आजच्या दिवशी निवेदन आहे.
एकूणच येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही याचं उत्तर द्या असं आवाहन जे आहे ते काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष संजय निरुपम यांनी केलंय. मुंबईहून व्हिडिओ जर्नालिस्ट रोहित सोनाली, महाराष्ट्र वन.
थेट जाऊया आमची रिपोर्टर सोनाली शिंदेकडे. सोनाली, आज मुंबईत काँग्रेसने मोर्चा काढलेला आहे. ज्यांनी नोटबंदीचा निर्णय घेतला त्यांच्यावरच वोटबंदी करा, भाजपने सरकारची भाजप सरकारने जनतेची माफी मागितली पाहिजे असं सुद्धा आता संजय निरुपम यांनी म्हटलेलं आहे. आता नेमकी काय परिस्थिती पाहायला मिळते?
रचना, आपण पाहिलं की नोटबंदीसाठी जितकी जे जे जी अपेक्षा होती की ज्याप्रमाणे लोक त्याला उत्तर देतील तितकेसे लोक नाराज दिसले नाही. मोदींनी जे आवाहन केलं होतं की पन्नास दिवस तुम्ही मला द्या, पन्नास दिवसानंतर परिस्थिती बदलेल, त्या दिवसांमध्ये लोकांनी संयम बाळगला. त्यानंतर परिस्थिती हळूहळू बदलत गेली. तितकीशी परिस्थिती बदलली नसली तरीसुद्धा लोकांनी संयम कायम ठेवला होता. या सगळ्या काळामध्ये विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसची भूमिका महत्त्वाची होती, पण काँग्रेस तितक्या आक्रमकपणे पन्नास दिवसात दिसली नाही. मात्र आता हे पन्नास दिवस संपल्यानंतर आता साठ दिवस याला उलटतायत. काँग्रेस आता होणाऱ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राज्यभरामध्ये निदर्शनं करतायत. आज मुंबईमध्ये जे निदर्शन झालं त्यामध्ये काँग्रेसने आपलं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. या शक्ती प्रदर्शनामध्ये नोटबंदीचा विषय काँग्रेसने सर्व बाजूनी लावून धरला. काँग्रेसचे खासदार, आमदार, मुंबईचे अध्यक्ष, नगरसेवक सगळे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यामुळे आजच्या मोर्चांनी केवळ कार्यकर्त्यांमध्ये नाहीच तर नेत्यांमध्ये सुद्धा एक उत्सुकता पाहायला मिळाली, एक नवीन जोश निर्माण झाला. इतके दिवस जी काँग्रेस जी आहे ती कुठे दिसत नव्हती, याला विरोध करताना विरोधक म्हणून जी आक्रमकता पाहिजे ती काँग्रेसमध्ये कुठे दिसत नव्हती. मात्र आजच्या मोर्चाने एक वेगळा मेसेज दिलेला आहे आणि त्यामुळे आता इथून पुढच्या ज्या निवडणुका आहे या निवडणुकांमध्ये या नोटबंदीचा परिणाम मतदार आपल्या मतपेटीतून व्यक्त करतायत का हे आपल्याला पाहावं लागणार आहे.
निश्चितपणे आता नेमकं या मोर्चाचं स्वरूप पुढे नेमकं कसं होतं आणि नोटबंदीचं जे आवाहन भाजप सरकारने केलं होतं त्याला आता जनता नेमकी कशी साथ देते आपल्याला निश्चितपणे कळणार आहे. Thanks Sonali दिल्या.